अय बॉन्शिया, अय बॉन्शिया, इकडे ये रे.
काय रे बाब्या, काय म्हणतो बाब्या? तुला मी सतरा वेळेस सांगितलं मला नावाने हाक मार, नाही तो गावात काय काळा बाजार करतो तो सगळ्या गावात बोबाट करी ना. बोनशाय म्हणायचं नाही, तुला सतरा वेळेस सांगितलं मी.
काय करशील तू? अरे तू काहीच करीत नाही. तुला मी सतरा वेळेस सांगितलं, तुला काय करायचं करून घे. मी कोणाला असंच बोलतो आणि मा कोणीच काही करू शकत नाही. तुला एवढं बी सुईना सांगतो मी.
असं आहे का? ये मग संध्याकाळी तू गावात, मग तुला झटका दाखवतो. आमच्या गाडीत किती दम येतो तुला मग पाहायचं असेल ना, ये संध्याकाळी गावात तू बाब्या.
अरे गावात काय दस तू काटा वाजून टाकीन मी झिरो मिनिटात. एक झिरो मिनिटात तू काटा करून टाकीन आरामखोर. तुला सोयीना सांगतो, तू त्या दिवशी शाळात माया पोरीला काय बोलला तू? तुला मी गावात नाही, तुला इथंच काटा करीन तू आम्ही. आणि आईंदा जर तू जर आमच्या घरापुढून जर दिसला तर मग काय तुला आता सुईना इकडं रानात समजून सांगतो मी.
अरे चक्कर बसला का बाब्या तुला? मी काय असे काम करतो का? दुसरा असन कोणी बी. मला नाव घेऊ नको, मला आणखीन घरचे काही कुठं ना करू नको बाब्या.
तुला आता एवढ्या वेळेस मी समजून सांगतो, जर तू पुन्हा जर वाटे गेला तर मग तू मेला समजायचा बर का पिंट्या. तो काटाच वाजून टाकीन मी. जाय आता गपचूप इथून.